दिलीप जाने यापुढील कविता प्रस्तुत करतील. दिलीप जाने यानंतर ऋतुजा गवस, शांतिकुमार तयार राहतील.
नमस्कार, मी दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. माझ्या कवितेचं नाव आहे सभा. या कवितेतून मानवी स्वभावांचं चित्रण भांड्यांच्या प्रतीकातून या ठिकाणी मांडलेलं आहे. घरी नसताना कोणी सभा भरली भांड्यांची, घरी नसताना कोणी सभा भरली भांड्यांची, दंग झालेत सारेच गात महती स्वतःची. घरी नसताना कोणी सभा भरली भांड्यांची, दंग झाले सारेच गात महती स्वतःची. पोळपाट म्हणे मीच, पोळपाट म्हणे मीच साऱ्यांसाठी महत्वाचा, पोळपाट म्हणे मीच साऱ्यांसाठी महत्वाचा, माझ्याशिवाय कोणीच नसे काहीच कामाचा. गप्प बसले लाटणे, गप्प बसले लाटणे, काय करावे सुचेना, आली मध्येच परात तिला काहीच रुचेना. ग्लास तांब्या विळी पळी, ग्लास तांब्या विळी पळी, चर्चा फारच गाजली. ग्लास तांब्या विळी पळी, चर्चा फारच गाजली, नाते अटूट साऱ्यांचे मने मात्र दुभंगली.
वाह वाह,
झाले सारे वाद पुरे, झाले सारे वाद पुरे, घाली समजतो तवा.
बढ़िया बढ़िया,
झाले सारे वाद पुरे, घाली समजतो तवा, तप्त ज्वाळात झोकून म्हणे मज तुम्ही दावा. घेईना माघार कोणी, घेईना माघार कोणी, सारे पडले वादात. घेईना माघार कोणी, सारे पडले वादात, विळी बिचारी गरीब बसे आपल्या नादात.
वाह वाह
काथवट दूरवर, काथवट दूरवर होता पाहत हसून, काथवट दूरवर होता पाहत हसून, प्रत्येकाची असे वेळ होता खूपच जाणून. एकेकाळी होता मान, एकेकाळी होता मान आम्हा साऱ्याच जुन्यांना, एकेकाळी होता मान आम्हा साऱ्याच जुन्यांना, अडगळ वाटे आज घरोघरी गृहिणींना. नाही राहिली ती चूल, नाही राहिली ती चूल, आज म्हणी पुरतीही.
वाह वाह
नाही राहिली ती चूल, आज म्हणी पुरतीही, कशी मिळणार ऊब कडाक्याच्या थंडीतही.
वाह वाह
अडकित्ता खलबत्ता नावापुरते उरले, अडकित्ता खलबत्ता नावापुरते उरले, ओव्या स्फुरणार जात कायमचे मुके झाले, कायमचे मुके झाले, कायमचे मुके झाले.
वाह वाह वाह, बढ़िया बढ़िया बढ़िया, बहुत बढ़िया.
धन्यवाद.
अतिशय सुंदर कविता सादर केली दिलीप जाणे सर.